jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News twenty four Sahyadri तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्या प्रकरणी शनी शिंगणापूर येथील शैनेश्वर देवस्थानचे विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात येत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल शुक्रवारी विधानसभेत केली आहे. जे कर्मचारी अथवा विश्वस्त लोकसेवकाच्या संज्ञेमध्ये येत असतील त्या सगळ्यांच्या अपसंपदेची चौकशी करून त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल केले जातील असेही फडणवीस यांनी सांगितले. भाजपचे आमदार विठ्ठल लंघे यांनी काल विधानसभेत शनी मंदिरातील घोटाळ्याबद्दलची लक्षवेधी सूचना मांडली होती. या सूचनेवरील चर्चेला उत्तर देताना फडणवीस यांनी शनी शिंगणापूर देवस्थानात तब्बल दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर बोगस कर्मचारी दाखवून देवस्थानचे पैसे पगाराच्या स्वरूपात आपल्याच कार्यकर्त्यांच्या खात्यात वळते केल्याचे सांगत देवस्थानच्या गैरकारभाराचा सारा हिशोबच विधानसभेत उघड केलाय. सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना अकोले तालुक्यात घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी सासरच्या लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. आकांक्षा असे मयत विवाहितेचे नाव आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की आकांक्षा हिचा विवाह शुभम गोरख परासूर याच्यासोबत झाला होता. मात्र आकांक्षा हिचा सासरी छळ होत असल्याने तिने घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्याद मयत आकांक्षाच्या आई सुनीता दादाभाऊ सागडे यांनी अकोले पोलिसात दिली आहे. नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावरील विळद बायपास ते सावळी विहीर या पंच्याहत्तर किलोमीटरच्या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास प्रारंभ केला. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी येत पावसाळ्यामुळे दोन महिने वाट पाहून त्यानंतर काम सुरू करू, त्यामुळे उपोषण मागे घेण्याची विनंती केली. परंतु खासदार लंके यांनी काम सुरू झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार व्यक्त केलाय. ज्या तत्परतेने अतिक्रमण काढले तेवढ्याच तत्परतेने पुनर्वसन का केले नाही असा सवाल आमदार हेमंत ओगले यांनी सरकारला केला. पावसाळी अधिवेशनादरम्यान झोपडपट्टी पुनर्वसन कायद्याच्या चर्चेत आमदार हेमंत ओगले यांनी अनेक सवाल उपस्थित केले. मुंबईसारख्या शहरात झोपडपट्टी पुनर्वसनाच्या नावाखालील वीस वीस वर्षांपासून अनेक पुनर्वसनाचे प्रकल्प प्रलंबित आहेत. गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली होती. ही कारवाई करून जवळपास तीन ते चार महिन्यांचा कालावधी उलटलाय, परंतु संबंधितांच्या पुनर्वसनाचे कोणतेही स्पष्ट धोरण समोर आलेले नाही. अतिक्रमण बाधितांचे पुनर्वसनासाठी मी वेळोवेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन हा गंभीर विषय त्यांच्या निदर्शनास आणून दिला. त्याबाबत सरकारने सकारात्मक भूमिका घेत तातडीने पुनर्वसन करणे आवश्यक आहे असे देखील आमदार ओगले यांनी सभागृहात म्हटलंय.
गुरुपौर्णिमेनिमित्त तालुक्यातील जवळा येथे श्री जवळेश्वर रथयात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या यात्रेनिमित्त हजारो भाविकांनी रथयात्रेला हजेरी लावली. श्री जवळेश्वर रथयात्रा राज्यात प्रसिद्ध असून गुरुपौर्णिमेनिमित्त साजऱ्या होणाऱ्या या रथयात्रेला वेगळे महत्त्व आहे. रथयात्रेनिमित्त सकाळी जवळेश्वर मुकुटाची आरती करून रथामध्ये प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी भाविकांनी रथयात्रेचे दर्शन घेतानाच नारळाचे तोरण रथाला अर्पण केले. दुपारी एक वाजता या रथाची महाआरती करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रस्त्यावर भूमिगत गटारीच्या साफसफाई दरम्यान ठेकेदारांच्या बेजबाबदार व निष्काळजी कारभारामुळे दोन तरुणांचा गुदमरून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी आमदार अमोल खताळ यांनी विधानसभेत ठामपणे मांडली आहे. या दुर्घटनेतून अतुल रतन पवार आणि रियाज जावेद पिंजारी यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अतुल पवार यांच्या कुटुंबियांना शासनाकडून नियमानुसार तीस लाख रुपयांची आर्थिक मदत मंजूर झाली आहे. मात्र रियाज पिंजारी याने दुसऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव पणाला लावला होता. त्यामुळे त्याच्या कुटुंबालाही शासनाने भरीव आर्थिक मदत द्यावी अशी मागणी खताळ यांनी केली आहे. चासनळी येथील मारुतीराव दगडूजी तिडके पाटील विद्यालय येथे एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांना लोकशाहीचे धडे मिळावे, विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया कशी असते हे समजावे आणि त्याचप्रमाणे मतदान जनजागृती ही शालेय जीवनापासूनच त्यांच्यात रुजवावी या हेतूने नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता वर्गातील शालेय मित्रमंडळ हे लोकशाहीप्रमाणे मोबाईलवर ॲपच्या माध्यमातून बॅलेट युनिट कंट्रोलच्या सहाय्याने मतदान घेऊन एक वेगळा उपक्रम हाती घेण्यात आला. यामध्ये विद्यालयातील सर्व वर्गांचे वर्ग प्रतिनिधी निवडण्याची प्रक्रिया बॅलेट कंट्रोल युनिटवर बटन दाबून मतदान प्रक्रिया घेण्यात आली. यामध्ये विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रत्येक वर्गाप्रमाणे बॅलेट युनिटवर उमेदवारनिहाय मतदान घेण्यात आले. ज्या उमेदवारास अधिक मते मिळाली तो उमेदवार त्या वर्गाचा वर्ग प्रतिनिधी म्हणून घोषित करण्यात आला. असे सर्व वर्गांचे विजयी वर्ग प्रतिनिधी यांचा एकत्रित निकाल विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक मांडवडे यांनी जाहीर करून विद्यालयातील सर्व वर्गांचे वर्ग प्रतिनिधींचे गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. ही निवडणूक पार पाडण्याकरिता मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुख्याध्यापक अशोक मांडवडे यांनी काम पाहिली, तर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून पर्यवेक्षक सुनील दवंगे यांनी काम पाहिले. हा उपक्रम यशस्वी करण्याकरिता विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक Shri More R K, Sarvande N H, Shaikh R N, Kishore D N, Raut S L, Nilkanth Pravin, Gode S M, Bagulji M, Thorat G K, Sonawane S V, Gunjal B V, Mali A B, Kadam N R, Chaudhari H S, Kolhe M L, Bhujbal P H, Gopale S K, Kapadnis H D, Landge V Pawar, R B Sonawane madam, Mohan Jadhav, Pawar S S या सर्व सेवकांनी विशेष परिश्रम घेतले.
ahmednagar मध्ये पूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरणार असल्याची घोषणा एमआयएमच्या जिल्हा मेळाव्यात बोलताना महाराष्ट्राचे प्रदेश महासचिव समीर जावेद बिल्डर यांनी केली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक एमआयएम किंगमेकर ठरणार की कोणाला धक्का देणार याबाबत जिल्ह्यातील राजकारणात अनेक चर्चांना उधाण आलंय. महाराष्ट्रात एमआयएम पक्षाला बळकट करण्यासाठी राज्याची कोर कमिटीने राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी आणि प्रदेश अध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या आदेशाने महाराष्ट्राचा दौरा सुरू केलाय. पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात ahmednagar येथून करण्यात आली. राहता तालुक्यातील लोणीजवळच्या मुळगाव गोगलगाव येथील शेतकरी असलेल्या पती पत्नीचा गुरुवारी एकाच दिवशी गूढ मृत्यू झाला. पत्नीचा मृतदेह स्वतःच्या मालकीच्या शेततळ्यात तर पतीचा स्वतःच्या घरात संशयास्पद मृतदेह आढळून आला. मृत्यूमागे अपघात आहे की आत्महत्या याचा शोध पोलिसांना घ्यावा लागेल. रेवजी मुरलीधर गायकर व त्यांची पत्नी नंदा गायकर यांचा गुरुवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली. गावापासून जवळच सादतपूर हद्दीत गायकर वस्तीवर राहणारे रेवजी गायकर हे शिक्षण संस्थेत नोकरीत होते. पत्नी, एक मुलगा, तीन मुली असे त्यांचे कुटुंब. चारही मुलांचे विवाह झाले. मुली त्यांच्या सासरी गेल्या तर मुलगा नोकरीसाठी संभाजीनगरला गेला. घरी पती पत्नी हे दोघेच होते. रेवजी यांनी तीन वर्ष आधीच स्वेच्छानिवृत्ती स्वीकारत नोकरी सोडली व त्यांना पेन्शनही मिळू लागली होती. jilhyachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.